नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या महत्त्वाकांक्षी योजनेपैकी ही एक योजना माझी बहीण लाडकी योजनेच्या ज्या लाभार्थ्यांच्या आशीर्वादाने ज्या काही 1500 रुपये देण्यात आलेले होते त्याऐवजी आता 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हे 2100 रुपये जे आहेत हे खरंच मिळणार आहेत की नाही याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे माझी बहीण लाडकी योजना. मित्रांनो, याच लाभार्थ्यांच्या आशीर्वादाने सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर ही सर्व प्रेसून योजनेच्या आगाऊ रकमेत योजनेचे हप्ते असतील, योजना लाभार्थींची निवड आणि यांचा समावेश असेल. मित्रांनो, योजना सरकारच्या माध्यमातून अतिशय गतीने, वेगवान गतीने या ठिकाणी राबवण्यात आलेली होती. मित्रांनो, याचे परिणाम तितकेच विनाशकारी देखील ठरलेले आहेत. मित्रांनो, विधानसभेचे निकाल अनपेक्षित होते आणि या सरकारला मित्रांनो या ठिकाणी अपेक्षेपेक्षा जास्त जागा ह्या मिळालेल्या आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना पुढे नेण्याची आणि महाविकासाची समावेश असलेल्या योजनांसाठी निधीची तरतूद ह्या योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, दोन्ही बाजूंनी करण्यात आलेली घोषणा म्हणजे या ठिकाणी जे काही योजनेअंतर्गत आघाडीच्या माध्यमातून महालक्ष्मी योजना राबवून दरमहा 3000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली होती, तर ह्या सध्या महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना म्हणजे रुपये 1500 ऐवजी आता 2100 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हे महिलांच्या मते सरकार आणि सरकारी जागांची या ठिकाणी महत्त्वाची भूमिका आहे आणि सरकार पूर्णपणे लाडकी बहीण योजनेच्या आशीर्वादाने स्थापन झालेले आहे असे प्रकार दिसून आलेले आहे. मित्रांनो, त्यामुळे आता या योजनेची पुढील गती, पुढील अंमलबजावणी अत्यंत व्यापक असणार आहे. मात्र या ठिकाणी सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण योजनाचे मानधन जे आहे हे आता 2100 रुपये ऐवजी आता लागू केले जाऊ शकते आणि अशा प्रकारे आता लागू केले पाहिजे असे देखील या ठिकाणी महिला लाभार्थ्यांच्या काही हप्ते दिलेले जात नाही. महिलांना आता नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते आधी त्यांच्या खात्यावरती जमा करणार असल्याचे माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. मित्रांनो, या सरकारच्या मार्फत जे वितरित केले गेलेले हप्ते आहेत हे देखील आता लवकरात लवकर हप्ते जे आहेत हे तपासणी करून या ठिकाणी ज्या महिलांना आता जे काही नवीन हप्ते मिळणार आहेत हे 2100 रुपये म्हणजेच मित्रांनो 2100 रुपये आता शासनाच्या माध्यमातून देण्याची तयारी या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर या अर्थसंकल्पात सादर केलेला जो आर्थिक बजेट आहे हा 2025चा आर्थिक बजेट झाल्यानंतर त्यात निधीचे वाटप झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यापासून हे 2100 रुपयाचे अनुदान महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास सुरुवात केली जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.